नमस्कार. भारताचा परकीय व्यापार म्हणजे आयात निर्यात सुरळीत चालावी यासाठी पडद्यामागे बरीच यंत्रणा काम करत असते, नाही का?
हो, अगदी. खूप गुंतागुंतीचं आहे हे सगळं.
बरोबर. तर आज आपण याच काही महत्वाच्या संस्था आणि त्यांची नेमकी भूमिका काय आहे हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. आपल्याकडे जी सरकारी माहिती आहे त्याच्या आधारे या संस्था आंतरराष्ट्रीय व्यापारात कसं योगदान देतात याचा मागोवा घेऊ शकतो आपण.
उत्तम. सुरुवात करूया मग DGFT पासून. काय आहे हे DGFT?
हो, DGFT म्हणजे Directorate General of Foreign Trade. यांचं मुख्य काम आहे भारताच्या आयात निर्यातीसाठी म्हणजे धोरणं बनवणं आणि त्याला चालना देणं.
धोरणं बनवणं म्हणजे?
म्हणजे असं की इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड, ज्याला आपण IEC म्हणतो, तो देणं. हा कोड असल्याशिवाय तुम्ही आंतरराष्ट्रीय व्यापार सुरूच करू शकत नाही.
अच्छा, म्हणजे सुरुवातच तिथून होते.
अगदी. आणि याशिवाय निर्यातीची धोरणं काय असावीत, कोणत्या योजना राबवायच्या, हे सगळं DGFT ठरवतं.
पण याचा प्रत्यक्ष व्यापारावर म्हणजे रोजच्या कामावर कसा परिणाम होतो? समजा मी एक निर्यातदार आहे, तर मला DGFTच्या धोरणांचा काय फायदा?
चांगला प्रश्न आहे. बघा, DGFTमुळे ना धोरणांमध्ये एक प्रकारची सुसूत्रता येते. म्हणजे नियम सारखे आणि अचानक बदलत नाहीत.
स्थिरता येते.
बरोबर. त्यामुळे काय होतं की निर्यातदारांना, विशेषतः जे लहान उद्योजक आहेत, त्यांना एक विश्वास मिळतो. त्यांना कळतं की सरकारी धोरणं बऱ्यापैकी स्थिर आहेत. मग ते गुंतवणुकीचे निर्णय घेऊ शकतात.
ओके, म्हणजे धोरणांची स्पष्टता आणि स्थिरता हे महत्वाचं. आता धोरणं झाली, पण माल जेव्हा प्रत्यक्ष सीमेवर येतो किंवा जातो तेव्हा कोणती यंत्रणा काम करते?
तिथे मग येतो सीमा शुल्क विभाग, म्हणजे Customs.
Customs, हो.
त्यांचं काम दुहेरी आहे. एकतर देशात येणाऱ्या जाणाऱ्या मालाची तपासणी करायची, नियम पाळले जात आहेत की नाही हे बघायचं.
आणि दुसरं?
दुसरं म्हणजे आवश्यक कर गोळा करणं, ज्याला आपण कस्टम ड्युटी म्हणतो. ते सरकारी तिजोरीत जमा होतं.
आणि हे फक्त कर गोळा करण्यापुरतं मर्यादित नाहीये ना? म्हणजे मालाची तपासणी पण महत्वाची असेल?
अर्थातच. गैरमार्गाने होणारी आयात निर्यात म्हणजे तस्करी थांबवणं ही खूप मोठी जबाबदारी आहे कस्टम्सवर. देशाची सुरक्षा पण त्यात येते.
बरोबर. आता समजा धोरणं ठरली, कस्टम्समधून माल गेला, पण एखाद्याला नव्याने निर्यात सुरू करायची असेल तर त्याला मार्गदर्शन कोण करतं?
अगदी महत्वाचा मुद्दा. इथे FIEOची भूमिका सुरू होते. Federation of Indian Export Organisations.
FIEO ऐकले नाव, पण ते काय करतात नक्की? फक्त सल्ला देतात?
नाही, सल्ला तर देतातच, पण त्या पलीकडे जाऊन प्रत्यक्ष मदत करतात. ते निर्यातदारांचं एक प्रकारे प्रतिनिधित्व करतात.
म्हणजे कसं?
समजा आंतरराष्ट्रीय प्रदर्शनं आहेत, तिथे सहभागी व्हायचंय, तर FIEO मदत करतं.
प्रशिक्षण कार्यक्रम चालवतात ते आणि विशेषतः जे नवीन किंवा लहान निर्यातदार आहेत त्यांना एकत्र आणून मोठ्या ऑर्डर्स मिळवायला मदत करतात, जे एकट्याला शक्य नसतं अनेकदा. हा मोठा आधार आहे त्यांच्यासाठी.
हे खरंय, कारण सुरुवात करताना खूप अडचणी असतात. पण काही विशिष्ट उत्पादनं असतील, जसं की शेतमाल किंवा मासेमारी उत्पादनं, त्यांच्यासाठी काही वेगळी सोय आहे का?
हो, आहे. कारण प्रत्येक क्षेत्राच्या गरजा वेगळ्या असतात ना. त्यासाठी खास संस्था आहेत, जसं की APEDA.
APEDA?
हो, Agricultural and Processed Food Products Export Development Authority. म्हणजे शेती आणि प्रक्रिया केलेल्या अन्न उत्पादनांच्या निर्यातीला प्रोत्साहन देणारी संस्था.
अच्छा, म्हणजे समजा मला आंबे एक्सपोर्ट करायचे आहेत.
तर तुम्हाला APEDA मदत करू शकेल. ते निर्यातदारांची नोंदणी करतात, गुणवत्तेवर लक्ष ठेवतात, आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्या उत्पादनांची ओळख कशी वाढेल यासाठी प्रयत्न करतात.
आणि दुसरी कुठली संस्था म्हणालात?
MPEDA, Marine Products Export Development Authority. ही समुद्री उत्पादनांसाठी काम करते, म्हणजे मासे, कोळंबी इत्यादी.
ओके, म्हणजे मत्स्य उद्योगासाठी वेगळी संस्था.
हो, कारण त्यांची पॅकेजिंगची, गुणवत्तेची, शीतगृहांची गरज वेगळी असते. MPEDA त्या नियमांवर आणि निर्यातीवर लक्ष केंद्रित करते.
कळलं. म्हणजे DGFT झालं, कस्टम झालं, FIO, APEDA, MPEDA. पण सगळ्यात मोठा प्रश्न पैशांचा. माल पाठवला पण तिकडून पैसे आले नाहीत तर? ही भीती असतेच.
असतेच. ही खूप मोठी जोखीम आहे निर्यातीत आणि त्यासाठी ECGC आहे.
ECGC.
Export Credit Guarantee Corporation of India. यांचं कामच आहे निर्यातदारांना पेमेंटच्या जोखमीपासून संरक्षण देणं.
म्हणजे कसं, विमा असतो का काही?
अगदी, विमा संरक्षण मिळतं. जर परदेशातल्या खरेदीदाराने काही कारणाने पैसे दिले नाहीत तर ECGC त्याची भरपाई करतं. एवढंच नाही तर बँकांना सुद्धा हमी देतं की तुम्ही निर्यातदारांना कर्ज द्या, आम्ही आहोत.
अरे वा, हे तर खूपच महत्वाचे आहे. कारण पैशांची खात्री नसेल तर कोण धोका पत्करणार, नाही का?
बरोबर. यामुळे निर्यातदारांना प्रोत्साहन मिळतं.
आणि या सगळ्या आर्थिक व्यवहारांवर, परकीय चलनावर लक्ष कोण ठेवतं? म्हणजे नियमन कोण करतं?
ही जबाबदारी आहे आपल्या मध्यवर्ती बँकेची, Reserve Bank of India, RBI.
RBIची भूमिका काय आहे यात?
RBI परकीय चलन व्यवहार कसे होतील, त्याचे नियम काय असतील, पेमेंट सिस्टीम कशी चालेल हे सगळं बघते. म्हणजे एक प्रकारे आर्थिक शिस्त आणि स्थिरता राखण्याचं काम RBI करते. व्यापार वाढला पाहिजे, पण देशाची अर्थव्यवस्था पण स्थिर राहिली पाहिजे.
म्हणजे RBIचा रोल हा व्यापक आहे, आर्थिक धोरणांच्या पातळीवरचा.
अगदी.
तर थोडक्यात सांगायचं तर भारताच्या परकीय व्यापाराची ही एक बरीच मोठी आणि गुंतागुंतीची पण व्यवस्थित चालणारी यंत्रणा आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्कीच.
DGFT धोरणं ठरवतं, Customs प्रत्यक्ष अंमलबजावणी आणि कर बघतं, FIEO, APEDA, MPEDA सारख्या संस्था निर्यातदारांना मदत करतात, ECGC आर्थिक सुरक्षा देते आणि RBI या सगळ्यावर आर्थिक नियंत्रणाची नजर ठेवते.
अगदी बरोबर सांगितलं. या सगळ्या संस्था मिळून भारताच्या आंतरराष्ट्रीय व्यापाराला दिशा देतात आणि आधारही देतात.
खरं आहे.
आता जाता जाता एक विचार मनात येतो. या सगळ्या संस्थांमध्ये जर अजून चांगला समन्वय साधता आला, त्यांच्या कामातल्या प्रक्रिया आणखी सोप्या झाल्या, तर भारताच्या आंतरराष्ट्रीय व्यापाराला आणि पर्यायाने आपल्या अर्थव्यवस्थेला किती मोठी गती मिळू शकेल, नाही का?
तर नक्कीच, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. आजच्या आपल्या या चर्चेतून या महत्वाच्या संस्थांच्या कामाची ओळख नक्कीच झाली असेल. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह.